आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
मनसेचे नेते आमचे मोठे बंधू दिलीप बापू धोत्रे, या ठिकाणी उपस्थित भैरवनाथ शुगरचे संचालक माझे मित्र अनिलजी सावंत, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस शशिकांत नाना, श्री प्रशांतजी गिड्डे, विनायकजी महेंद्रकर, प्रशांतजी इंगळे, अमरभाऊ कुलकर्णी, शशिकांतजी पाटील, सागरजी लोकरे, संतोषजी कवडे आणि व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या भगिनी आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व मनसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये ही निवडणूक गेली 70-75 वर्षामध्ये अशा वेळेस होतीये ज्या वेळेस तुमचं आमचं दैवत गेली 500 वर्षामध्ये तंबूमध्ये असणाऱ्या प्रभू रामाचं मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये भव्य बांधलं गेलं, त्यावेळेस मित्रांनो ही निवडणूक होती. मित्रांनो, आपल्या सांगायला अभिमान वाटतो की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्याला एक कर्तबगार या ठिकाणी एक कर्तृत्ववान पंतप्रधान भेटले नरेंद्रजी मोदी. त्यांनी या देशाचा त्या ठिकाणी विकासाचा आलेख एका वेगळ्या उंचीला नेऊन पोहोचवला. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यासाठी मोदीजींनी भरपूर काही दिलंय. आपण ज्यावेळेस पंढरपूरकडून पुण्याला जायला निघतो त्यावेळेस आळंदी पासून पंढरपूर पर्यंतचा माऊलीचा पालखी मार्ग या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आणि गडकरी साहेबांनी दिला. या पंढरपूरला जोडणारा त्या ठिकाणी तुकोबारायाचा पालखी मार्ग हजारो कोटीचा हा त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींनी दिला. आपण जर पाहिलं तर मंगळवेढावरून जो आपण सोलापूरला जातो तो रस्ता सुद्धा मोदीजींनी दिला. मित्रांनो, इतकंच काय तर या पंढरपूरला टाकला 937 कोटी रुपयाचं टेंडर त्या ठिकाणी निघाला आणि भविष्यात काम सुरू होईल. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की आपण कुणालाही माळशिरस तालुक्यातल्या सामान्य जनतेला फोन करा, राम सातपुते काय आहे हे तुम्हाला जनता सांगेल. मित्रांनो, या ठिकाणी आपला मनसेचा कार्यकर्ता कुंडलिक मगर आहे, कुंडलिक राजे मगर आमच्या माळशिरस तालुक्याचा. तुम्ही कुणालाही विचारा की माळशिरस तालुक्यामध्ये मी काम कसं केलंय, हे कार्यकर्ता म्हणून काम केलंय. सावंत साहेब, आपण त्या ठिकाणी राज्याचे मंत्री आहात, तुमच्याच मदतीने मी माझ्या माळशिरस तालुक्यातल्या 3000 लोकांचे 1 लाखापासून 25 लाख रुपयाचे ऑपरेशन मोफत केले. मित्रांनो, दिवस रात्र लोकांसाठी उभा राहिलेलो मी कार्यकर्ता. अनेक समाजाचे प्रश्न मी सभागृहामध्ये उठवले. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो, वडार समाजाचा प्रश्न असो, लोणारी समाजाचा प्रश्न असो, कोळी समाजाचा प्रश्न असो, या छोट्या छोट्या घटकाला न्याय भेटला पाहिजे याचा आवाज मी विधानसभेत उठवला. मित्रांनो, तुमच्यासारख्याच घरामध्ये जन्माला आलोय, तुमच्यासारख्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलोय, तुमच्यासारखाच एसटीने येऊन जाऊन मी माझं कॉलेज पूर्ण केलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक एका राजकन्येच्या विरोधात शेतकऱ्याचा मुलगा निवडणूक लढवतो. मित्रांनो, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन हा राम सातपुते जन्माला आलेला नाहीये. माझ्या आई वडिलांनी या सोलापूर जिल्ह्याच्या मातीमध्ये ऊस तोडायचं काम केलं. मित्रांनो, एका ऊस तोड कामगाराचा मुलगा खासदार होतोय म्हटल्यावर काही लोकांना त्रास होतो. हा मी ग्राह्य धरून मित्रांनो, विरोधकांनी केलेल्या टीकेला मी उत्तर देत बसणार नाही, परंतु तुम्हा सगळ्यांना या पांडुरंगाच्या साक्षीनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मी शब्द देतो की मित्रांनो, माझ्या आई वडिलांना या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगार म्हणून काम केलंय. तुम्हा सगळ्यांना शब्द देतो की येत्या 5 वर्षामध्ये मी त्या ठिकाणी तुमचा सगळ्यांचा सालगडी म्हणून या सोलापूर जिल्ह्याची सेवा करेल, तुमच्या घरातला माणूस म्हणून सेवा करेल, हा मी मित्रांनो शब्द देतो. माझी तुम्हाला विनंती आहे की येत्या 7 तारखेला हिंदुस्थानच्या प्रधानमंत्र्यांना, ज्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वामध्ये गोर गरीब सामान्य वंचित घटकाचा विकास झाला, त्या मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपण या सोलापूर जिल्ह्यातून मला मतदान करावं. आदरणीय राज साहेबांनी भूमिका स्पष्ट केली, या हिंदुस्थानला मोदीजींशिवाय पर्याय नाहीये. या भारतामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत जर हा देश सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीजींशिवाय पर्याय नाहीये. हे मानून देशासाठी, देशाच्या हितासाठी जसं जेव्हा जेव्हा हिमालय अडचणीत येतो तेव्हा आपला सह्याद्री धावून जातो, तसं राज साहेबांनी भूमिका घेऊन मोदीजींच्या मागे पूर्ण मनसेची ताकद उभा केली. मी सर्व नेत्यांचे, मान्य राज साहेबांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, येत्या 7 तारखेला कमल चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावे ही मी विनंती करतो. मित्रांनो, उद्या हिंदुस्थानचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी सोलापूर जिल्ह्यातील नेत्यांनी खुर्च्या उभवल्या, परंतु पंढरपूर फलटण जो माळशिरसवरून रेल्वे मार्ग येतो तो रेल्वे मार्गही करू शकले नव्हते. प्रधानमंत्री मोदीजींनी आणि राज्य सरकारने या ठिकाणी पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाला सुद्धा मंजुरी दिली. मित्रांनो, हे मोदीजींच्या काळामध्ये झालंय. मित्रांनो, आपल्याला सांगताना आनंद होतोय, या ठिकाणी सोलापूर जिल्हा हा मोठा जिल्हा आहे, परंतु दुर्दैवाने गेली 70-75 वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे साहेबांनी खासदार झाले, आमदार झाले.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt, तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.